जेव्हा आपण 10वी सोडून 11वीला जातो तेव्हा आपण किती गोष्टी मागे सोडतोय हे आठवतो. आजवर जे मित्र एकत्र होते ते आता आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्समध्ये विभागले जातील हे कधीही विचार केलं नव्हतं. 10वीचा वर्ग हा एक सामान्य वर्ग नाही, ते एक इमोशन आहे. त्या आठवणी या सामान्य आठवणी नाहीत, तो स्वतःमध्येच एक सेलिब्रेशन आहे. ज्या बेंचवर आपण कंपासने आपले नाव लिहिले होते ते बेंच आता असेल की नाही हे माहीत नाही. जे जिगरी आहेत त्यांच्याशी तर भेट होत राहतील, पण तुम्ही त्यांना पाहू शकाल का ज्यांना फक्त लांबूनच हाय हॅलो करायचो? शालेय कालातील सर्वात चांगल्या आठवणी फक्त 10वीच्या वर्गातच बनवल्या जातात. त्या कालात काहीतरी खास असते जे आठवल्यावर आपल्याला एक वेगळाच आनंद होतो. आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण शाळेत 10वीमध्ये मिळतात, कारण न विचारूनही आपण काहीही करायला घाबरत नाही. अभ्यासाचा फारसा भार नव्हता किंवा तो आम्ही कधी घेतलाच नाही. शिक्षकांचे ओरडणे कधीच मनावर घेतले नाही. हे शेवटचे वर्ष आहे जेव्हा आपले सर्व मित्र एकाच वर्गात आहेत. हे संपूर्ण वर्ष खूप सुंदर आठवणींनी भरले आहे. शेवटी आठवणीच चेहऱ्यावर हसू आणतात. बाकी मार्कशीटचं काय? A single sheet of paper can not decide our future.